सर्वप्रथम सर्वांना TET पात्रता परीक्षाकरिता खूप खूप शुभेच्छा. सदरील व्हिडिओमध्ये मानसशास्त्र विषय निगडीत जीन पियाजे, लॉरेन्स कोलबर्ग व लेव वॅगोटस्की यांच्याविषयी वाचन केले जाणार आहे. सदरील मानसशास्त्रज्ञ यांच्याविषयी तुम्हाला कमीत कमी 2 ते 3 प्रश्न पेपर 2साठी आणि पेपर 1साठी विचारले जातात. चला तर मग पाहूया. जीन पियाजे. 20व्या शतकातील सर्वश्रेष्ठ बालमानसशास्त्रज्ञ म्हणून पियाजेचा गौरव केला जातो. 20व्या शतकातील सर्वश्रेष्ठ बालमानसशास्त्रज्ञ म्हणून पियाजेचा गौरव केला जातो. पियाजेचा जन्म स्वित्झर्लंडमधील न्यू शॅटेल येथे 9 ऑगस्ट 1896मध्ये झाला. पियाजे हा मूळचा जीवशास्त्रज्ञ असला तरी त्याला बालक शिकते कसे हे शोधण्यात अधिक आवड होती. पियाजेने यासंबंधी संशोधन केल्यामुळे तो जनुकीय मानसशास्त्रज्ञ म्हणून प्रसिद्धीस आला. जीन पियाजेने बोधात्मक विकासाची उपपत्ती मांडली. त्यामध्ये त्याने बालकाच्या जन्मापासून त्याच्या वयाच्या 15व्या वर्षापर्यंतचा अभ्यास संशोधनाआधारे केला आहे. त्याची ग्रंथसंपदा. जीन पियाजेचे महत्त्वपूर्ण ग्रंथ पुढीलप्रमाणे: Language and Thought of the Child, Origin and Intelligence of the Child, Construction and Reality in the Child, Play, Dreams and Imitation in Child, Moral Judgement of the Child. बोधात्मक विकासाची उपपत्ती जीन पियाजेने मांडलेली आहे. त्यामध्ये जीन पियाजेने बोधात्मक विकासाच्या उपपत्तीत बौद्धिक विकासाच्या पुढील चार अवस्थांची मांडणी केली आहे. पियाजेने मांडलेल्या बोधात्मक विकास अवस्था: संवेदनकारक अवस्था, क्रियापूर्व अवस्था, मूर्त क्रियात्मक अवस्था, वस्तुनिष्ठ क्रियात्मक अवस्था. यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारताना सदरील बोधात्मक विकासाच्या उपपत्तीमधील कोणकोणत्या अवस्था मांडलेल्या आहेत याचा क्रम विचारला जातो, नाहीतर चारही पर्याय देऊन त्यामधला एक पर्याय गाळला जातो, तर तो पर्याय तुम्हाला ओळखावा लागतो. तर त्यामध्ये पियाजेने मांडलेल्या बोधात्मक विकास अवस्था आहेत संवेदनकारक अवस्था, क्रियापूर्व अवस्था, मूर्त क्रियात्मक अवस्था, वस्तुनिष्ठ क्रियात्मक अवस्था. त्यामध्ये पहिली आहे संवेदनकारक अवस्था, जन्मापासून 2 वर्ष. या अवस्थेला वेदनकारक अवस्था म्हणून ओळखले जाते. कोणती अवस्था? वेदनकारक अवस्था म्हणून ओळखले जाते. या काळात बालक आत्मकेंद्रित अधिक असते. या काळात बालक वस्तू हाताळून पाहते, चोखून बघते, संवेदनेच्या जाणीवेकडे लक्ष देऊ लागते, सात्मीकरण व समायोजन साधण्याचा ते प्रयत्न करते. पियाजे या अवस्थेत आणखीन सहा अवस्थांची मांडणी करतो. त्यामध्ये आहे मग प्रतिक्षिप्त प्रतिक्रियांची अवस्था, जन्म ते 1 महिना असते. रडणे, घोरणे, किंचाळणे, हातपाय हलविणे अशा प्रतिक्षिप्त क्रिया ते करते. प्राथमिक चक्राकार प्रतिक्रियांची अवस्था दुसरी, 1 ते 4 महिने या कालावधीत असते. या काळात बालक शरीराचा उपयोग करायला शिकते. दुय्यम चक्राकार प्रतिक्रियांची अवस्था 4 ते 8 महिने या कालावधीत असते. या काळात बालक बाह्य वस्तूंचा उपयोग करायला शिकते. चौथी वेदनकारक संयोजनाची अवस्था 8 ते 12 महिने कालावधी असतो. या काळात बालक शरीर व बाह्य वस्तूंचा वापर करते.
त्यानंतर तृतीय चक्राकार प्रतिक्रियांची अवस्था ही 12 ते 18 महिने या कालावधीची असते. शरीराचे नवीन वर्तन प्रकार या काळात बालक शिकते. त्यानंतर सहावी मर्मदृष्टीची अवस्था 8 ते 24 महिने कालावधी असतो. बालक या काळात थोडा विचार करू लागते. त्यानंतर मांडलेल्या बोधावस्थेपैकी दुसरी अवस्था आहे क्रियापूर्व अवस्था, वय ते 2 वर्ष ते 7 वर्ष. या काळात बालक विचार करू लागते, पण त्याला अमूर्त विचार करणे फारसे जमत नाही. बालकाला संवेदनाचे योग्य ज्ञान होते. संबोध निर्मिती व्हायला सुरुवात होते. दोन गोष्टींची तुलना करणे जमायला लागते. या काळात बालक सूचक खेळ खेळते व कल्पनांच्या आधारे चित्र रेखाटू शकते. या काळात बालक आत्मकेंद्रित असल्याने व विचारांच्या एकाच पैलूवर लक्ष देत असल्याने त्याचा विकास मर्यादित असतो, असे पियाजे म्हणतो. या अवस्थेत धारणीकरणाचाही बालकात अभाव दिसून येतो. बालक वस्तूचे स्थान, आकार बदलल्यानंतर गुणधर्म तेच राहतात हे जाणू शकत नाही. त्यानंतर तिसरी आहे मूर्त क्रियात्मक अवस्था, वय 7 वर्ष ते 12 वर्ष. या काळात बालक मूर्त व अमूर्त विचार करू लागते. बालकांमध्ये धारणीकरणाची क्षमता येते. अवगामी व उद्गामी या दोन्हीही तार्किक प्रक्रिया करू शकते. या काळात बालक वर्गीकरण करणे, क्रम लावणे, निष्कर्ष काढणे या गोष्टी करते, पण घटनेच्या किंवा विचाराच्या उलट बाजूचा विचार करण्याची क्षमता बालकात आलेली नसते, असे पियाजे म्हणतो. त्यानंतर चौथी वस्तुनिष्ठ क्रियात्मक अवस्था, वय 12 वर्ष ते 15 वर्ष. या अवस्थेला औपचारिक क्रियात्मक अवस्था असेही म्हणतात. बौद्धिक विकासाची सर्वोच्च अवस्था तिला म्हणतात. या काळात बालक अमूर्त प्रतिक्रियात्मक अनुमानात्मक विचार करू लागते. उलट दिशेने विचार करणे जमते. समस्या सोडविण्यासाठी वास्तविक परिस्थिती लक्षात घेतली जाते. सामान्यीकरण करणे, निष्कर्ष प्रस्थापित करणे या बाबी बालकाला या अवस्थेत जमतात. मग पियाजेने कोणकोणते शैक्षणिक महत्त्व सांगितलं आहे बोधात्मक उपपत्तीच्या बाबतीमध्ये? त्यांनी जी उपपत्ती मांडलेली होती बोधात्मक विकासाची, त्यामध्ये बालकाच्या विकासाच्या अवस्थातील बौद्धिक विकास लक्षात घेऊन शिक्षकांनी अध्यापन करावे. बालकाच्या परिपक्वता लक्षात घेऊन त्यास कौशल्य शिकवावी. बालकाला विविध वस्तू हाताळण्याची संधी देऊन कृतिशील अनुभव द्यावा. बालकाचे संकल्पनात्मक ज्ञान वाढविण्यासाठी संकल्पना, विविध उदाहरणे, अनुभव याद्वारे समजावून द्याव्यात. विद्यार्थ्याची विचार पातळी निरीक्षणाच्या आधारे जाणावी. बालकाला समवयस्क मित्रांशी आंतरक्रिया साधण्यात प्रोत्साहन द्यावे. बालकाच्या असणाऱ्या शंकांचे, प्रश्नांचे समाधान करावे. बालकाच्या विकासाला अनुरूप शालेय वातावरण व सहशालेय उपक्रम ठेवावेत. तर यामध्ये आपण जीन पियाजे महत्त्वपूर्ण बालमानसशास्त्र याच्याविषयी वाचन केले. तर यामध्ये सुरुवातीला 20व्या शतकातील सर्वश्रेष्ठ बालमानसशास्त्रज्ञ म्हणून पियाजेचा गौरव केला जातो. तसेच पियाजे हा मूळचा जीवशास्त्रज्ञ असला तरी त्याला बालक शिकते कसे हे शोधण्यात अधिक आवड होती. पियाजेने यासंबंधी संशोधन केल्यामुळे तो जनुकीय मानसशास्त्रज्ञ म्हणून प्रसिद्धीस आला. जनुकीय मानसशास्त्रज्ञ म्हणून कोण प्रसिद्ध आहे? जीन पियाजे. आणि बालमानसशास्त्रज्ञ म्हणून त्याचा गौरव करण्यात आला. त्यानंतर त्यांनी बोधात्मक विकासाची उपपत्ती मांडली. त्यामध्ये चार अवस्थांची मांडणी केली: संवेदनकारक अवस्था, क्रियापूर्व अवस्था, मूर्त क्रियात्मक अवस्था आणि वस्तुनिष्ठ क्रियात्मक अवस्था. संवेदनकारक म्हणजे जन्म ते 2 वर्ष, क्रियापूर्व अवस्था म्हणजे 2 वर्ष ते 7 वर्ष, मूर्त क्रियात्मक अवस्था म्हणजे 7 वर्ष ते 12 वर्ष, वस्तुनिष्ठ क्रियात्मक अवस्था म्हणजे वय 12 वर्ष ते 15 वर्ष. सदरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही तुमच्या TET धारक मित्रमैत्रिणीला पाठवा. तसेच लॉरेन्स कोलबर्ग आणि लेव वॅगोटस्कीचा व्हिडिओ वेगळा केला जाईल, तो देखील तुम्ही पाहायला विसरू नका, जेणेकरून तुमचे TET पात्रता परीक्षाकरिता 1-2 मार्क फिक्स होतील.